नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
काय काय सांगू आता, कसं कसं सांगू हो, काय काय सांगू आता, कसं कसं सांगू महिमा पंढरीचा, माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा. काय काय सांगू आता, कसं कसं सांगू हो, काय काय सांगू आता, कसं कसं सांगू महिमा पंढरीचा, माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा. माझा पांडुरंग विटेवरी उभा, त्याच्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा. आठवण येते मला, आठवण येते रुक्मिणीची, आठवण येते मला, आठवण येते रुक्मिणीची, माझ्या पांडुरंगाची, हो माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची, हो माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची, हो माझ्या पांडुरंगाची. माझा पांडुरंग आहे साधा भोळा, गळ्यामध्ये घातल्या तुळशीच्या माळा. आठवण येते मला, आठवण येते चंद्रभागेची, आठवण येते मला, आठवण येते चंद्रभागेची, माझ्या पांडुरंगाची, हो माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची, हो माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची, हो माझ्या पांडुरंगाची. माझ्या पांडुरंगाची महिमा आहे भारी, दर्शनाला येते येते वारकरी. आठवण येते मला, आठवण येते तुकारामाची, आठवण येते मला, आठवण येते तुकारामाची, माझ्या पांडुरंगाची, हो माझ्या पांडुरंगाची, माझ्या पांडुरंगाची, हो माझ्या पांडुरंगाची. काय काय सांगू आता कसं कसं सांगू हो, काय काय सांगू आता कसं कसं सांगू महिमा पंढरीचा, माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा, हो माझ्या पांडुरंगाचा.